हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि छानपैकी तयार झालेले आहे, ड्रेस घातलेला आहे आज. तर जायचं आहे फिरायला म्हणून तयार झालेले, पण पाऊस चालू झाला. मग म्हटलं चला आता किचनमध्ये आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आणि फिरणं आता बहुतेक कॅन्सल होतं आहे, म्हणून मग जेवणाची तयारी करायची आहे मला. चला तर मग आता बघूया मी काय करणार आहे, तुम्हाला आता मी दाखवते. तर चला व्हिडिओमध्ये माझ्या सुरू करूया पुढे. आपला कुकर लावून होतं आहे तोपर्यंत इकडे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढई गरम झाली आहे. त्याच्यात एक चमचा तेल टाकते. त्याच्यातच आपल्याला टाकायची अगदी थोडीशी मोहरी. मोहरी तडतडून द्यायची चांगली. मोहरी आपली तडतडली चांगली, त्याच्यात अगदी 4 पानं कढीपत्त्याची आणि त्याच्यातच लसूण आणि जिरे घेतलेले आहे ते टाकले. त्याच्यातच टाकूया कांदा. एक मोठा कांदा घेतला आहे मी आणि चांगला लालसर भाजून घेऊया याला. आपल्याला बनवायचा आहे सुक्का दोडका, तर कांदा म्हणून मी जास्त घेतला जरासा. कांदा चांगला लालसर असा भाजून घ्यायचा. कांदा आपल्याला लवकर भाजण्यासाठी चिमटभर मीठ, अगदी चिमटभर मीठ टाकलं आहे, त्याच्यामुळे कांदा आपला लवकर भाजून होतो. कांदा आपला बघा कसा भाजत आला आहे तो. आता त्याच्यात टाकायचा आहे टोमॅटो, चिरून घेतलेला टोमॅटो. हा कांद्याबरोबर आता चांगला तेलात परतून घ्यायचा आहे, चांगला भाजून द्यायचा आहे त्याला. आपला टोमॅटो पण चांगला कांद्याबरोबर भाजून झाला आहे. त्याच्यातच आता टाकायचा आहे शेंगदाणे, थोडेसे शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे. आणि तेलात ते पण कांद्याबरोबर भाजून घ्यायचे चांगले.
त्याच्यातच जाणार आहे आता लाल तिखट. लाल तिखट आपल्या चवीनुसार किती तिखट हवं आहे त्याच्यानुसार टाकायचं आहे. मी 3 चमचे टाकले ह्याच्यात लाल तिखट. आणि हे तेलात चांगलं आता भाजून घ्यायचं 1 मिनिटभर. आणि त्याच्यातच टाकायचं आता आपल्याला आपण जो चिरून घेतलेला आहे दोडका त्याच्या फोडी. बारीक फोडी करून घेतलेत आणि त्यात आपण हे सगळं मिक्स करूया याच्यात. आणि आपलं चाललेलं आहे सुक्का, म्हणजे एकदम सुक्का पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असा रबरबीत आपण म्हणतो त्याला किंवा घट्टसर असा दोडका बनवायचं. आणि ह्याच्यात मिक्स करून झाले. ह्याच्यातच मी मुगाची डाळ आणि थोडीशी तुरीची अशी मिक्स डाळ घेतली, भिजवली एक 5 मिनटं, ते ओतायचे पाण्यासकट. आणि दोडका शिजायला आपल्याला चांगला शिजवून द्यायचा आहे, करकर असा लागला नाही पाहिजे, म्हणून त्याच्यात चांगला मोठा ग्लास एक मी पाणी ओतणार आहे. तर बघा पाणी ओतून आपला दोडका शिजण्यासाठी तयार झालेला आहे. तर ह्याच्यात चांगला आता सगळं पाणी आटेपर्यंत हा दोडका शिजवून घ्यायचा आहे. जितका आपण चांगलं शिजवेल तेवढा खायला आपल्याला खाताना करकर लागत नाही आणि चांगला लागतो. तर ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि शिजवून द्यायचं आहे. तोपर्यंत मी टाकते त्याच्यात थोडंसं मीठ आणि हा चांगला आता ह्याला मस्तपैकी शिजवून द्यायचा. दोडक्याला चांगली उकळी आलेली आहे आणि आता एकदम बारीक गॅसवर चांगला शिजून द्यायचा आता ह्याला. एकदम बारीक गॅसवर आपला दोडका कसा शिजायला लागला आहे बघा. आणि अजून ह्याला मी एक 5 मिनटं शिजवून घेणार आहे, म्हणजे ह्याच्यातलं पाणी पण कमी होतं आणि सुक्का असा, म्हणजे एकदम सुक्का पण नाही आणि एकदम पातळ नाही, असा आपला जाडसर दोडका खाण्यासाठी तयार होतोय. तर अजून त्याला चांगलं एक 5 मिनटं मी शिजवून देणार आहे. पाणी त्याच्यातलं कमी झालेलं आहे बऱ्यापैकी, अजून थोडं कमी होऊन द्यायचं.
तर बघू शकता आपला दोडका खाण्यासाठी तयार झालेला आहे आणि तेवढं पाणी होतं ते बऱ्यापैकी सगळं आटलेलं आहे. छानसं आपल्याला एकदम सुक्का नाही आणि एकदम घट्ट नाही असा आपला दोडका खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने करून आणि आता हे कडे बाजूला ठेवते आणि आता मला द्यायची आहे वरणला फोडणी. तर मी आता ती दाखवते तुम्हाला. मी आता दोडकाची भाजी तयार झालेली आहे आणि उतरून आता गॅसवरनं बाजूला ठेवते. दोडक्याची भाजी आपली शिजून तयार आहे आणि मी त्याच्यात टाकते आता कोथिंबीर आणि खाण्यासाठी रेडी.